नमस्कार JUNNAR TIMESच्या प्रेक्षकांनो, रविवारी आपण तेजेवाडीतली बातमी कव्हर केली होती. त्या ठिकाणी काही गुंडांनी एका शेतजमिनीमध्ये जाऊन ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला होता व तिथं ज्यांचा जे शेतकरी आहे त्यांच्या कुटुंबातली काही महिलांना मारहाण देखील झालेली होती. आज इथे यायचं कारण म्हणजे माझ्या पाठीमागे हा जुना पुणे नाशिक हायवे आहे. मी नारायणगाव येथे या ठिकाणी उभा आहे. पुढे पाहू शकता हा विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. इथे यायचं कारण म्हणजे, आणि मी तुम्हाला संदर्भ सांगायचं कारण म्हणजे, जे शेतकरी होते ज्याचा ताबा होता, जे वयस्कर शेतकरी 75 वर्षाचे दगडू मल्हारी शिंदे वय वर्ष 75 यांना आज एक हार्ट अटॅक आलेला आहे व जुन्नरला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ते उपचार घेत होते, परंतु त्यांना आता या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. आता हे 2 दिवस झाले ही घटनेला. याच्यामध्ये विषय असा झाला की पोलिसांनी क्रॉस कंप्लेंट घेतलेली, जो ताबा घ्यायला आला होता त्याच्या विरोधात एक कंप्लेंट झालेली आहे व ज्यांच्या जागे म्हणजे जे शेतकरी आहे त्यांच्यावर देखील एक कंप्लेंट झालेली आहे. त्याच्यापैकी जे दगडू मल्हारी शिंदे होते त्यांच्या मुलाला पोलिसांनी अटक केलेली आहे, नाताला, त्यांच्या नातवाला पोलिसांनी अटक केलेली आहे. काल अटक करण्यात आली होती. आज देखील तो पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि आज कोर्टाच्या याच्यामध्ये जामिनाचं हे असतानाच त्या बाबांना हार्ट अटॅक आलेला आहे. तर माझ्या समवेत त्या बाबांच्या पत्नी आहेत. नाव काय?
जयश्री दगडू शिंदे.
कसं काय झालं हे?
हे असं झाला प्रकार, रात्री आम्ही घरी गेलो. आमच्या नाताला काल अटक केली, काय आमची गुन्हा चूक नसताना सुद्धा. त्याच्यामुळे बाबांना टेन्शन आलं. आम्ही तरी घरी गेलो. ते बोलले तुम्हाला उद्या तुमच्या नातवाला आम्ही सोडू. हां, मग आम्ही आज परत आलो. बाबांना त्रास होतोय अटॅकचा, म्हणजे असं मला वाटायला लागलं. बाबांना मी म्हणलं काय होतंय तुम्हाला, म्हणले काय नाही मला होत. म्हणले चला दोन घास खाऊ. त्यांची जेवणाची वेळ 11-12च्या दरम्यान असते.
कोणाची?
बाबांची 12-1च्या दरम्यान अशी वेळ असते. तर बाबांना जेवण नाही मिळाले. बाबा इकडं आपल्या नातवाची सुटका करायची म्हणून आम्ही 10:30लाच जुन्नरला आलो आणि जेवण नाही म्हणून म्हणलं चला थोडंसं जेवा, तुम्हाला चक्कर येईल म्हणून जेवायला नेलं. हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये जेवायला
हॉटेलमध्ये म्हणजे कुठं, घरी नव्हते का तुम्ही?
नाही, पोलीस स्टेशनला नातवाच्या सुटकेसाठी.
तुम्ही पोलीस स्टेशनला? नातवाच्या सुटकेसाठी? पण तुमच्या नातवाने नाही?
आम्हाला झोप नाही आली रात्र. नाही आली झोप, बाबांना झोप नाही आली रात्रभर. बाबा असे बसून.
तुमच्या नातवाला कधी अटक केलं?
कालच अटक केला आमच्या नातवाला. आम्हाला हा पोलीस काल आम्हाला पहिले आमचा पंचनामा करायला आले, म्हणले तुमचा पंचनामा करायचा आहे.
पोलीस घरी आलते?
आमचा पंचनामा करून गेल्यावर परत 2 तासांनी दुसरे पोलीस आले आणि त्यांनी पंचनामा त्या समोरच्या पार्टीचा केला. आम्हाला वाटलं आमचाच पंचनामा करतात, आम्हाला काही कल्पना नाही काय नाही. आम्ही खरं ते सगळं सांगितलं, आम्हाला जो त्रास झाला तो. तर ते गेले, आम्हाला म्हणले तुम्ही या पोलीस स्टेशनला, तुम्हाला काही त्रास होणार नाही काय नाही.
काल का?
हा काल.
काल आम्ही गेलो, आम्हाला बोलले काय नाही तुम्हाला आहे ना आम्ही लगेच घरी पाठवू. आम्हाला घरी पाठवताना बोलले तुमच्या नाताला फक्त आजच्या दिवस आम्ही ठेवू, परत नाही ठेवणार. म्हणून आम्ही रात्रभर कसं तरी काढलं. सकाळीच बाबा आम्ही जुन्नरला गेलो. आज.
आज म्हणजे आज त्याला कोर्टात हजर करतील म्हणून?
हा, कोर्टात हजर करतील म्हणून. तरी पण आम्ही गेल्यावरती आम्हाला 11 वाजेपर्यंत आशा होती, नाही 12 वाजले नाही. आम्ही शेवट बाबांना कसं तरी व्हायला लागलं म्हणून हॉटेलमध्ये मी बाबांना घेऊन गेले.
म्हणजे तुम्ही कोर्टात बसून होते तिथे?
हा, कोर्टातच होतो आम्ही बसून.
कधी तुमच्या नातवाला पोलीस आणतायत?
हा हा, कधी आणतात म्हणून आम्ही 12 साडेबारा वाजेपर्यंत बसलो तरी नाही आमच्या नातवाला आणलं त्यांनी. बाबांना कसं तरी व्हायला लागलं म्हणून मी घेऊन गेले. मी घेऊन गेल्यावरती बाबांना हॉटेलमध्ये बाबांना चक्कर आली. चक्कर आल्यावरती बाबा एकदम घामाने पूर्ण वल्ले झाले. मला फोन करायला सुचनी, शेजारच्या माणसाने फोन केला. मग माझा पुतण्या माझ्या नातवाला पाठवलं गाडी घेऊन. त्या गाडीमध्ये आम्ही पवार डॉक्टरकडे गेलो. पवार डॉक्टरांनी आम्हाला त्यांचं काय होतं ते केलं, मला त्यातलं काही समजलं नाही, मी पण घाबरून गेले. मग मी एकटीच होते.
तुम्ही एकटेच होते का तेव्हा? आणि कोणत्या याच्यामध्ये हॉटेल?
पवारमध्ये राजेशाही हॉटेलमध्ये आम्ही गेलो. कसं तरी व्हायला लागलं, मग पोटात पाहिजे म्हणून गेलो. तर पवार डॉक्टर गेलं, त्यांनी ते जे केलं ते म्हणले तुम्ही घाईत नारंगावला जा. मग आम्ही इथं आलो, बाबांना तसं आयुष्यामध्ये ठेवलं.
किती वाजता इथं आणलंय?
इथं मी घड्याळ पाहिलं नाही, पण 1-1:30 तरी वाजले असेल, मला काही सुचलंच नाही, मी घाबरून गेले. माझा नातू नाही म्हटल्यावर आमचा दोघांचा पण दिल हवाल झाला. आम्ही एवढं केलंच आमचं काय, आम्हाला एवढा त्रास होऊन पण आमचा नातू कोर्टातच आहे. ते आमच्या नाताला मारित्यात का काय करतात आम्हाला ती भीती आहे. माझा एक नातू, आम्ही काय करायचं?
तर आता जस्ट आजी थोड्या भावनिक झाल्या होत्या आणि खूप भावनिक झाल्या असल्यामुळे आपण त्यांना रोखलं होतं. आता आजी परत बाबांकडे गेलेले आहेत. ते ICU मध्ये आहे दुसऱ्या मजल्यावर. तिथं आता कुणालाही आतमध्ये सोडत नाही. डॉक्टरांच्या निगराणीखाली दगडू मल्हारी शिंदे हे त्या ठिकाणी 75 वर्षीय जे आहेत शेतकरी ते आहेत. तर याबाबत आम्ही अधिक माहिती घेतली, जुन्नर पोलिसांकडून माहिती घेतली असता जुन्नर पोलिसांनी आम्हाला असं सांगितलं की दोन्हीही पार्टींनी म्हणजे जे नायकोडी जे काही गुंड लोक घेऊन आले होते त्या नायकोडी आणि त्या गुंड लोकांवर देखील 6 ते 7 लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच त्या नायकोडी यांनी देखील या शिंदे कुटुंबांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे. यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आम्हाला मारहाण केली वगैरे. तर त्या संदर्भात हे जे बाबा ज्यांना हार्ट अटॅक आलेला आहे त्यांना देखील पोलिसांनी आरोपी केलेला आहे व बाबांचा जो नातू आहे तो पोलिसांनी अटक केलेला आहे. तर खरं तर त्याला आज पोलीस कस्टडी त्याचा पोलीस न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. तर आज न्यायालयाने त्यांना एक दिवसाची कस्टडी दिलेली आहे. तर हे दिवसभर त्या नातवाच्या प्रेमापोटी जुन्नरच्या कोर्टामध्ये थांबून होते. ते काही खाल्लं, त्या आजींनी सांगितलं, त्यांनी काही खाल्लं पण नव्हतं. ते तिथूनच जवळच्या एका हॉटेलमध्ये नाश्त्याला गेले असता तिथंच आजोबांना त्रास होऊ लागला व त्यांना जास्त त्रास झाल्याने पवार हॉस्पिटल, माऊली हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आलं व तिथं निदान झालं हार्ट अटॅक आल्याचं व ते आता अतिदक्षता वॉर्डमध्ये उपचार घेत आहेत. तर पोलिसांनी दोन्हीही पार्टीवरती गुन्हा दाखल केलेला आहे व त्यामुळं आता त्या बाबांना खूपच त्रास झाला. आपला नातू कारण नसताना अटक झाला, कारण की समोरच्या दुसरीकडून गुंड आले व ते कसत असलेल्या जमिनीवर ताबा मिळवला व ती लोकच दादागिरी करत होते, हे फक्त त्यांना प्रतिकार करत होते. असं असताना देखील आमच्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केला व आमच्या नातवाला अटक केली. ह्या कारणावरून हे आजी थोड्या भावनिक झालेल्या होत्या व काही करा व माझ्या नातवाला तुम्ही सोडा अशी ते विनवणी या ठिकाणी करत होते. तर आपण पाहिलं आहे का जमिनीच्या याच्यामुळं किती मोठा प्रसंग आला. आज ते जे बाबा आहेत दगडू मल्हारी शिंदे, ते आता म्हणजे जीवन मरणाची परीक्षा त्यांची सुरू आहे, काही होऊ शकतो, त्यांचा जीव देखील जाऊ शकतो. तर जुन्नर पोलिसांना विनंती आहे की या ज्या टोळ्या आहेत, ह्या टोळ्या फक्त काय यांनी गुन्हा आत्ताच केला आहे का यापूर्वी देखील हे करत आहेत, याचा शोध घेतला पाहिजे पोलिसांनी. आणि जर हे लोक जर सराईत असतील तर यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि जर समजा कुणी जर क्रॉस कंप्लेंट दिली तर माझी विनंती पोलिसांना असेल का प्रथम खातरजमा केली पाहिजे, कोण दोषी आहे, प्रतिकार करणे हा गुन्हा नाही आहे. आणि ते स्वतःहून यांच्या कसं असं जमिनीमध्ये ताबा मिळवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत होते, पुराव्यानिशी सिद्ध झालेला आहे. तरी पोलिसांनी देखील यामध्ये काही व्यवस्थित तपास केला पाहिजे. जे निर्दोष असतील त्यांना सोडून दिलं पाहिजे. व्यवस्थित चौकशी करून न्यायालयामध्ये व्यवस्थित बाजू मांडली पाहिजे. जे आरोपी जे खरोखर गुन्हा केला आहे त्यांच्यावर अटकेची कारवाई झाली पाहिजे. मला असं समजलंय की समोरच्या बाजूकडून एकाच आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, परंतु आरोपी तर खूप होते. तर पोलिसांनी जर इतरही जर आरोपी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करणं गरजेचं होतं. कारण की आता पाहू शकतोय की त्या जमिनीचा वाद एखाद्या जीवाशी, जीवन मरणाशी येऊन ठेपलेला आहे. तरी पोलिसांना विनंती आहे की योग्य तो तपास करावा आणि योग्य व्यक्तीला न्याय मिळेल हे पाहावं. JUNNAR TIMES, Narayangaon.